फ्रेंड्स, तर आत्ता वाजले आहेत इथं साडेचार आणि आम्ही आलेलो इथं घरापसल्या शेतातच. घरापसल्या शेतात नाही म्हणलं तरी चालेल, घरापाशीच म्हणलं तरी चालेल. तर सकाळी बघा इकडं भाजी उपटली होती, निम्मी निम्मी राहिलेली आहे. तर ती निम्मी उद्या नाही उपटायची, मंगळवारी उपटायची. आज होता शनिवार, आज उपटली होती, लोणी काळभोरला नेली आणि भाजी सात रुपयांनी गेलेली आहे, नाही सहा रुपयांनी गेलेली आहे, एक गड्डी सहा रुपयाला. तर दोनशे गड्डी नेलेल्या होत्या, एक हजार एकशे सत्तर, सॉरी पंच्याण्णव गड्डीचं होतं ना, एकशे पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव गड्डीचं लागलं एक हजार एकशे सत्तर, कारण की त्याच्यामध्ये पाच गड्ड्या कमी पडल्या. कसं माहीत नाही, यांनी बेरीज केली होती, कशी केली होती कशी नाही काहीही माहीत नाही. कशी बेरीज केली होती हो तुम्ही
कुठली बेरी?
पेंड्यांची भाजीच्या?
होय, एका कॅरेटमध्ये लय मोठ्या गड्ड्या होत्या, ते बसलेच नाही.
हा बसल्या नाहीत आणि हिशोब केला दोनशे गड्डीचा. बस जाऊ द्या, त्या पाच गड्डीचं सोडून दिलं. तर दोनशे गड्डी आज उपटली होती.
हा, एकात एक कमी पडली आणि एकात चार, एकात एक कमी होती आणि एकात चार गड्ड्या कमी.
हा एका कॅरेटमध्ये एक कमी होती आणि एका कॅरेटमध्ये चार गड्ड्या कमी होत्या, म्हणजे अशा पाच कमी होत्या. तर एकशे पंच्याण्णव गड्डीचं लागलं एक हजार एकशे सत्तर रुपये, सहा रुपये, सहा रुपयांनी एक गड्डी सहा रुपयाला, सहा रुपयांनी बाजार घावला.
तुम्ही आणणार आहे का? वर बसायचं
तर बाकीची जी राहिली उपटायची भाजी ती गेले आता मंगळवारी उपटायला, कारण मंगळवारी असतो कुंजरवाडीचा बाजार आणि त्याच्यामुळे कुंजरवाडीच्या बाजारात उपटायची राहिलेली भाजी. तर मग आज भाजी उपटली आणि आज दिवसभर काही काम नव्हतं, भाजी उपटली, घरी गेले, घरची सगळी काही कामं आवरली, मुलांना शाळेत आणायला गेले, शाळेतून घेऊन आले, त्यांना त्यांचे ड्रेस चेंज केले, जेवायला दिलं आणि निवांत झोपून गेलो सगळेजण. आणि सगळेजण आता उठलो, मला वाटतं चार वाजता, चार वाजता उठल्याच्या नंतर सगळं आवरलं, जरा नाश्ता केला थोडाफार आणि आता रानात आलेलो आहे. रानात म्हणजे इथंच. तर आता कशासाठी आलोय तर मी तुम्हाला आता दाखवते आम्ही कशासाठी आलेलो आहे. तर आता आम्ही आलेलो इथं जी ड्रीप दिसते का तुम्हाला, झाडाला केलेली ड्रीप, तर काय आहे ना, त्या ड्रीपद्वारे काही काही झाडांना पाणी जात नाहीये. जे होल आहे ते झाडांच्या खाली पाण्याची, तर त्याच्यामध्ये कचरा जाऊन बसलेला आहे आणि त्याच्यामुळे कोण प्रत्येक झाडाला जाते, म्हणजे सगळ्या झाडांचं बंद नाही झालेलं पाणी, काही काही झाडांचं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला ते, ते सगळं काढायचे आणि प्रत्येक बघायचं होल कचरा आहे का, कचरा काढायचा, सगळं नीट करायचं. तर सुरुवात मात्र माझ्या नवऱ्यापासून करायची आहे, कारण सकाळपासून लोणीला गेले होते, लोणीवरून आल्यापासून झोपले होते ते, अजून काय उठले नव्हते. आता उठवून आणले, मी स्वतः आणले उठवून, रानात चला चला म्हणून. <laughs>
डोस
नको डोक्यात घातल्यावर डोकं फुटन. तर असं काही नाही, मजाकवारी माझं चाललंय. आम्ही झोपलो होतो उलट, मी आणि पोरं निवांत, त्याच्यामुळे यांनी आम्हाला पुढे घालून रानात आणले. आम्ही यायला रानात कंटाळा करत होतो तरी सुद्धा पुढे घालून आणले. आणि त्याच्यामुळे जरा त्यांच्या पुढे दादागिरी करावं लागते, नाही तर कसं होतं माहितीये का? <laughs> नाही काय नाही, <laughs> काम करा, जाऊ द्या बरं द्या, त्यांच्या पुढे मी काय तुम्हाला सांगत नाही. ते नसलं ना मग त्यांच्या मागे त्यांचं गुण गाईल, नाही तर आता कसं होईल माहितीये का, त्यांच्या पुढं त्यांचं गुण गायलं ना काम करायचं सोडून निवांतच बसतील मग त्यांचं गुण गायलं. त्याच्यामुळे आता त्यांचं काही गुण गात नाही. आधी पहिले तर सगळं काम आम्ही करून घेतो. आर्यन कुठे गेला? एक निसाटलं वाटतं इथनं.
नाही, त्याला तंग आणायला
तंगस नाही गेलाय का? हे बसलेली इथं. ए येते का काढाय तुला ते?
काय काढत नाही, बांधतीये.
तर चला आता आम्ही ड्रीप चेक करून घेतो सगळी, आणि आम्हाला परत झाडं पण लावायचे तिथं. तुम्हाला मी झाडं दाखवते पहिले तर. अं, आईच्या इकडे गेलो होतो आता मागल्या आठवड्यामध्ये, तर भावाने भावाचं गुलाब आहे भावाच्या रानात, तुम्हाला दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये. तर आता परत गुलाब लावायसाठी त्यांनी रोप आणली होती आणि त्यांनी नेलं होतं त्याच्या दाजींना रानात गुलाबाची बाग दाखवायला. तर त्याच्या रानातून दाजीनी चार गुलाबाची झाडं उचलून आणल्यात इथं. तर मी आता तुम्हाला ते झाडं दाखवते पहिले तर. चार इथं का पाच, पाच झाडं आणलेत, पाच. आणि ती पण झाडं इतकी मस्त आणली होती, फुलं आली होती थो-, छोटी छोटीशी. आणि आमचा मायकल तुम्हाला माहितीच असेल, आमचं कुत्रं, आमच्या कुत्र्याने रात्रीचं काय केलं माहिती का, याचं सगळ्या फांद्या फांद्या काढल्या आणि लांब नेऊन टाकून दिलं. बघा आता हे अशीच काढली फक्त गुलाबाची, हे ठेवून देते तुम्हाला दाखवलंय. बाकीचं हे बघा झाड आता हे लावायच्यात आहेत, कारण हे आता झाडं आणलेलं मला वाटतं मागल्या आठवड्यात आणल्यात, आठ, आठ ते दहा दिवस झालं आणलेली.
पप्पा काय काढत आहे नाही हा
कुठे या
पलीकडे दिवाणमध्ये.
आहे का पण?
दोनच्या मध्ये.
बरं बघते मी. आणि हे एक आहे गुलाबाचं झाड. अं, गुलाबाची फुलं होती, म्हणजे हो पडलं, कळ्या होत्या, तर त्या कळ्या कुत्र्याने आमच्या मोडून टाकलेल्या आहेत बघा. आणि अयो पडतंय हे, हे पण नीट येतंय का नाही? भावाच्या रानातून आणलेले आम्ही उचलून, पाच झाडं आणल्यात नवऱ्याने माझ्या, पाच भावाच्या रानातून. आणि ती पण नीट येतात का नाही काय माहित, का लावायच्या आधीच जात्यात इथं. तर आता ही पाच झाडं पण लावायच्यात इथं. आणि तुम्हाला आता दुसरी झाडं दाखवते. तर इथं बघा ही आहेत आहेत.
मम्मी पैसे
कशाला कशाला कोण दिलेत?
पप्पाने.
अं, ह्याचं जास्वंद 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 ए <laughs> तरी ते आहेत तर ही चारही झाडं जास्वंदीचे. काढ नको तू, त्या मायकलगत करू नको, साईडला हो झाडांपासून अजिबात हात लावायचा नाही.
नाही तोडत.
आता ही झाडं लावायच्यात इथं. आणि तुम्ही इथं बघताय पोर्च बसलं, पोर्चच्या खाली इथं जे लोन लावायचंय तर ते लोन काय अजून लावलेलं नाही, तर ते लोन सुद्धा लावायचं राहिले, तर ते पहिलं तर आधी आणायचंय आणि ते सुद्धा लोन लावून घ्यायचंय.
दे ना.
तर आता मी चालले घरात, कारण की त्यांनी तंगस आणायला लावलं नाही तर म्हणचा रानात परत माघारी आली, तर तंगस नेण्यासाठी आलेली मी. पण तंगस कुठे आहे तो मला माहिती नाही सध्या तरी. तर मी तंगस आधी पहिलं तर घेऊन जाते. ही बघा माझी आहे रिंग लाईट, ज्याने मी कोणी घरी नसल्यावर माझे स्वतःचे प्रमोशनचे व्हिडिओ असतात तर ते शूट करत असते. तर आधी मी आता बेडमध्ये तंगस शोधते, कारण कुठे ठेवला तो तर मला काही नक्की माहीत नाही, शोधून तर बघते. तर बघा फायनली मी तंगस शोधण्यामध्ये सक्सेसफुल झालेली आहे आणि आता मी चाललेली आहे यांना तंगस देण्यासाठी. आर्यन बघा किती सायकल ताणतो.
मम्मी, माझी सायकल
ए सायकलला त्याच्या नाही त्या ब्रेक.
माझी सायकल
तिकडे बघा जमती जमती जमायला लागली.
ही माझी सायकल नाही, माझी सायकल खरं तर ही आहे.
आणि महत्वाचं म्हणजे दोन सायकल नव्या आणल्यात इथं.
मम्मी, मम्मी मला बोलायचंय.
इथे एक आणलेली सायकल अनुसाठी आणली ही, आणि पहिल्या तिथं दोन सायकली आहेत जुन्या, त्याच्यापाशी एक इथं जुनी सायकल आहे तीन, अनु बसली एक आता नवीन आणली तिला परवा दिवशी चौथी, आणि आर्यनला आता ही नवीन आणलेली पाचवी.
नाही, माझी नाही. पाय
म्हणजे आतापर्यंत तर सहा सायकल झाल्यात. एक तर सायकल भंगारवाल्याला देऊन टाकली, सहा सायकल झाल्या.
पाय टेकत
पोरं ही पोरगा किती वर्षाचं आहे? नऊ वर्षाचं. आतापर्यंत तर सहा सायकल झाल्या. किती किती वेळा सायकल आणावं लागतात बघा. आणि खरं म्हणजे
पाय टेकत नाही तरी सायकल चालवतोय.
हे सायकल खूप मोठी आहे. हा बोल, तुलाच बोलायचं, बोल बोल दादा.
पाय टेकत नाही म्हणून ही सायकल चालवतोय. आज पाय
हा त्याचं पाय टेका नाही त्याच्या तो त्याच्यावरून, पण तरी सुद्धा तो ती सायकल चालवतो. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यामुळे ती सायकल माझ्यासाठी खूप उपयुक्त आहे, त्याच्याऐवजी मीच चालवत असते सायकल. तर चला आता तंगस देते.
फुल आहे ना, अपघात आहे अपघात.
हा
हा पडन. एवढं का उलगडलं?
नाही तो आधीच निघला होता.
चाकू आणायला सांगितलं नाही का?
कोणाला?
कारण
आर्यन घरामधून चाकू घेऊन ये, मर्डर करायचा आहे.
हम्म.
चाकू घेऊन ये, तंगसाचा मर्डर करायचा आहे मधूनच.
चला आता ड्रिपच जोडून घेतो आधी पहिलं तर.
हा
बघा इथं दोन सायकल, आर्यन पशी एक आहे तीन, अनुपशी एक चार, तिथली एक पाच आणि एक भंगारवाल्याला दिलेली मी म्हटलं तसं. सहा सायकल आहेत का नाही बघा, सहा. म्हणजे एक तर आता सध्या नाहीये, पण दाखवायला इथे पाच आहेत, इथं पाच. अनुला काय अजून नीट येत नाही, पण चाललंय तिचं हळूहळू. ह्यो ताणतो बरोबर. त्याला ती सायकल शोभा नाही, पण ती मोठी सायकल पण जमा नाही. तर ड्रीप सगळी चेक करून झालेली आहे, पण ज्या झाडांना ड्रीप राहिली होती, इकडच्या राहिली होती थोडीशी, तर त्याला ड्रीप केली आहे आणि अजून त्याचं पाणी जाते का नाही ते चेक करत राहिले त्या साईडचं. पण आधीच आता आम्ही झाडं लावून घेतोय, जे तुम्हाला आता झाडं दाखवली भावाच्या इथून आणलेली गुलाबाची, आणि हे बाकीची आणलेली आहेत ती ह्याची काय बरं ते जास्वंद, लक्षात राहत नाही, जाऊ द्या घ्या समजून. <laughs> तर त्याच्यासाठी आता पाणी ओतायचंय. तर लाईट नाही पाणी चालू करायला, बघायला, ड्रीप चेक करायला पण लाईट नाही, त्याच्यामुळे आता इथं मी चालू केलेले पाणी बास्केटने. हा आणते ना, बास्केटने घालायचंय तिथं झाडं लावलेल्यांना पाणी. अजून लावली नाहीयेत, लावायच्यात आहेत, त्याच्यासाठी चालवलंय पाणी. औ काय बुजालाही जाऊ नको तिथं.
बघा ना, मम्मी पण
ठीक आहे आपलं नाही नाही राहू दे सोड.
तो काय इथं झाड ठेवल्यात आणून.
होय का झाड का?
तर बघा झाडं लावायसाठी खत आणलेले, खत बास्केटमध्ये. तर रील मध्ये नाही आपण कामं दाखवत, आपण रिअल मध्ये कामं करतो, तर त्याच्यासाठी असं दाखवावं लागतंय, कॉपी करायची नाही, हाय का नाही हो? असं दाखवावं लागतंय काम करताना, <laughs> कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
ह्याला काय म्हणत्या?
अहो मी तुम्हाला नाही काहीच म्हणले, मी ह्याच सांगत होते खताचं दाखवावं लागतंय.
हा, मी म्हणलं मी काम करतो म्हणलं हे काय.
हा लगेच अंगावच ओढून घेते तर स्वतःच्या. तुम्ही मारणार होय त्यांनी,
हा मग याने काय मारायला लागते त्याला?
खरं
हा
मम्मी
काय तरीच बोलत्यात. ह्यांचं माझ्याशिवाय असं झाडाचं तरी वाऱ्याने पान हलतंय, पण ह्यांचं माझ्याशिवाय असं सुद्धा हलणार नाही, असं सुद्धा पान, कळलं?
हॅलो
झाडाचं तरी पान बरं हलतंय. एक काम माझ्याशिवाय होत नाही ह्यांचं, एक काम
hello hello
प्रत्येक कामात मी लागते ह्यांना. ह्यांना जेव्हा सुद्धा हाताने कधी घेता येत नाही, ताट वाढून सुद्धा कधी.
hello
आणि म्हण मी मारेल, कुठे जायचंय मग मारून.
हा हॅलो हा
आणि हे बघा
हॅलो
तिथं आता प्रत्येक झाडाच्या मध्ये त्यांनी कुदळीने खड्डे घेतलेले आहेत झाड लावण्यासाठी. झाडं पण इथे ठेवलेली आहेत.
हॅलो
आणि त्यांनी आता कुदळ उगारली होती, तर ती कोणी मनाव घेऊ नका, तर ते आमचं असं चेष्टावरी चालू असतंय.
हॅलो हॅलो,
खरं ते मारत नाहीत मला कधी. खरं मारल्यावर ह्यांना राहायचंय का ह्या घरात? ह्या ह्या घरात राहायचंय का?
जायचंय की.
तुला बघायचंय का?
नको अहो, व्हिडिओ सांगावं लागतंय. दुईकून दोन बाजूने बोलावं लागतंय, त्यांच्या बाजूने बी तुमच्या बाजूने बी. तर चला आता कुणी मना घेऊ नका, आमचं असं चेष्टावारी रोजच चालू असतंय. हे काय मला ओरिजिनल मध्ये कधी मारत नाहीत, कारण मी कधी मार खात बी नाही आणि मला मार सोसत पण नाही. तर आता यांनी बघा इथं खड्डे घेतलेत, तर त्या खड्ड्यामधली पहिले तर मी आता माती काढून घेते, नाही तर खरं खरंच कुदळीने मारायचे. चला तर बघा आता या खड्ड्यातनी ना थोडं थोडं आधी खत टाकायचंय आणि मग झाड लावायचं इथं. तर आधी हे खत टाकून घेते. याच्यामध्ये लाल मुंग्या जास्त येतं आणि जास्त नाही टाकत, जास्त खत जरी झालं तरी झाड जळून जातील, त्याच्यामुळे थोडंसंच टाकते. अ कागदासकट लावू का? काढू का कागद? बर बघा इथं झालं गुलाबाचं माझं झाड लावून. तर मी सगळी गुलाबाची झाडं माझ्या भावाच्या इथून आणलीत बरं का. माझ्या भावाच्या इथं गुलाबाचं बागच आहे आणि ही झाडं जी आहेत छोटी, तर ही पण त्यांनी लावण्यासाठी आणली होती, तर त्याच्यातलीच आणलेली इथं उचलून पाच झाडे. आणि मस्त असा आता घराच्या पुढे इथं लावायचं चाललंय, तिकडं पण ते लावत्यात साईडला. जास्वंदीचं चाललंय, कारण नऊ झाडं आहेत आणि चारच ह्याच आखून झाले ते. तर इथं पण लावते गुलाबाचंच, घराच्या समोर गुलाबाची झाडे. पण झालं गुलाबाचं झाड लावून. इथे एक, इथं दोन, आता अशीच पुढे पुढे लावत चाललेली मी. आता इथे
नाही तर दहा.
काय चाललंय
तुम्ही नुसतं बसताय, झाडं लावली मी, तुम्ही फक्त खड्डे घेत खड्डे घेतले इथं.
मग? मग तू कर ती काम, राहिल्या दोन तीन झाडं ना, ती तू लाव.
झाडं लावली आता पा आता मी झाडं लावली, तुम्ही पाणी मा घालाय पाहिजे होतं का नाही?
हम्म.
पाणी बी मला सांगता हो का, पडली असते तुम्हालाच खर्च वाढला असता.
खर्चाचं जाऊन दे, पण लागलं कोणाला असतं?
लागलं कुणाला असतं माहितीये का?
हा.
तुम्हारे बीवी को.
फिर तुम्हें उसे हॉस्पिटल ले जाना पड़ेगा, बिल भरना पड़ेगा. बस का अर्धी?
बस, उद्या होत. ह्याला होत, ह्याला ह्याला होत ना.
उद्या नाही, ही चालू करा ड्रिप. मग अशी ओतलं होतं ना.
नाही होत परत, ते फुटलंय झाड, बुडाला नको होतो.
सगळं जळल्याला आताशी फुटलंय.
बस.
कढीपत्ता आहे बघा आमचं, कढीपत्त्याचं झाड बघा कसं फुटलंय आता.
काय म्हणते तू? मला ऐकू नाही आलं, परत बोल. काय म्हणली? काय केलं अभ्यास दाखव, सांग.
हे
काय लिहिलंय ते?
एक आणि गणित.
कितीपर्यंत लिहिलंय?
काय
उजळणी
आणि दहा पाणी.
दहा पर्यंत लिहिली. बर, गणित येतात का तुला?
पप्पा माझा पाहू
हा हाय का?
कागदाने बनवलाय मी.
दाखव काय त्यात.
काहीच नाही.
मग फाटलं पण होय.
फाटला नाही, मीच फाडलाय.
मग होय.
वरच फाडायचं होतं ना नंतर.
घे घे, लिहून घे, लिहून घे.
हा बघा पेन्सिल फक्त
हा,
तुटला, बस एवढं. परत बनवायचं, परत करायचं, परत बनवायचं, परत.
तसं नाही करावं.
ती बनी मजा.
ए, किती झाडांना राहिलं पाणी घालायचं?
गुलाबाची पाच झाड आहेत ना, तीन झाडांना राहिले.
हा, हे कोणचा आंबा आहे?
तुम्हालाच माहिती, तुम्हालाच माहिती हो.
हा, तुला होते की लावायला?
हा हा, मग काय झालं?
हे केसरी आंबा आहे. हे कुठला आंबा आहे? हा, ते लिप ना, लिप अलीकडे.
बस कायला पाणी हो का? हो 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 हो.
नाही, त्याला अजून लागेल पाणी.
हा
पाणी लागेल त्याला चिरले. सहा महिन्याला आंबा येणार आहेत या आंब्याला. हे छोटा आंबा, हे एक पलीकडे एक, हे दोन्ही आंबा सहा महिन्यात आंबा.
तर बघा इथं लावलेले जास्वंदीचं झाड, इथं तीन अशीच लावलेली आहेत, तीन शेजारी ह्या रोडच्या साईडने. आणि जास्वंदीची तीन लावल्या तर एक राहिले, चार जास्वंदीची होती. आधी पहिली मोगऱ्याची लावली होती, जास्वंदीचं होतं ना, तर जास्वंदी त्याला लई छान अशी फुलं आलेत बघा का. आणि हे आहेत मोगऱ्याची. हे बा इकडे चल, इथं जास्वंदीचं हे बसले ते इथं आता झाड एकच राहिले, उठा ना चला तिथे एक खड्डा घ्या.
घे की, मला लय कंटाळा आला.
नाही घ्या हो पडशील की बाई, कुठे चालले.
अय घे की. काय म्हणतोय शेंबड्या?
इथे एक लावले, पाणी राहिले ओतायचं. इथे एक लावलंय, अजून एक राहिले तो का तिथं ठेवलेलं एक, आता तेवढंच राहिलंय. आणि इथं गुलाबाचे लावलेत पाच, मध्ये राहिले मोरपंखीच्या इथं आणि जास्वंदीच्या मध्ये इथं एक, इथं दोन, हो काही राहिले लावायचं जास्वंदीचं. इथं नाही सॉरी इथं तीन गुलाबाचे, तिथं एक आहे आणि त्या साईडला एक लावलेलं आहे पाच. बघा इथं एक आहे, इथं एक आणि आणि इथं एक. अशी झाली गुलाबाची पाच झाडं. आणि जास्वंदीचे चार आहेत, त्यातलं राहिलेलं एक झाड लावायचं, तर आता ते लावायचं चाललेलं आहे. तर आता इथं पाणी ओतणार आहे आता मी झाडांना, एक एक बाक बास्केट, एक एक पेक्षा मला वाटतं जास्त बसल पाणी, पण आता एक एक आहे सध्या. नंतर न पाईप चालू ड्रीप बसवल्यावर मग जास्त पाणी. एक बास्केट बसलं बघा, अजून इकडे राहिले तीन, तिथे एक राहिलेलं तिथे एक लावतात बघा. तर बघा आता सगळे झाडं लावून झालेली आहेत आणि आम्ही इथे निवांत बसलेलो आहे. तर आजच्यासाठी एवढा छोटासा ब्लॉग होता आणि तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला सगळ्याला धन्यवाद. असेच भरभरून प्रेम द्या आणि चॅनलला असाच माझ्या सपोर्ट करा. तर भेटूया अशा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला टाटा बाय बाय. हां
बाय.
बाय.